नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. इथे मी बनवणार आहे चिकन तंदुरी. इथे चवीनुसार मीठ घालूया. इथे लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ही, ती एक दोन चमच घालून घ्यायची आहे. इथे हा तंदुरी मसाला घातला आहे. हे असं छान मसाला त्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा, छान असं हाताने लावून घ्यायचा, छान लागतो. हे बघा, असं छान मस्त चिकनला मसाला, हे बघा मध्ये चीर पाडून घेतले म्हणजे छान मसाला लागला जातो आणि चवही छान लागते. असं थोडंसं ठेवून द्यायचं. हे बघा, मस्त मसाला लागलेला आहे. इथे थोडा वेळ झाकण ठेवूया. गॅस ऑन करायचा आहे. इथे मी तवा ठेवलेला आहे. हे चिकन असं थोडा वेळ मस्त राहिलेलं आहे. तेल घालूया. इथे तेल घालून घेतले. आता हे मस्त मसाला लागलेला आहे पीसला. हे बघा, हे असं छान पीस तेलामध्ये सोडून द्यायचं आहे बघा. आणि छान असं वरतून मसाला लावायचा आहे. स्लो गॅसवरच मस्त मंद आचेवर शिजून द्यायचं आहे. राईस मस्त तेलामध्ये छान किती मस्त दिसते. हे बघा, वरती असा छान मसाला लावून द्यायचा आहे थोडासा. हे बघा, हे अशा पद्धतीने वरून सुद्धा मसाला लावून घ्यायचा आहे. आता हे शिजले, एक साईड परतवून घ्यायचे आहे. हे बघा, किती छान असं मस्त फ्राय झालेलं आहे. छान असं तुम्ही सुद्धा नक्की घरच्या घरी ट्राय करू शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.